बीड येथील मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण आता चांगलेच चर्चेत आले. या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येत आहे. आता या प्रकरणात भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी खळबळजनक दावा केलाय. वाल्मिक कराडसह विष्णू चाटे फरार असताना नाशिकच्या दिंडोरीत होते असा आरोप होतोय. तर दुसरीकडे वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शनही समोर आलंय. पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराडचा वीस दिवस पोलिसांना सुगावा लागला नव्हता. मात्र फरार असताना आरोपी वाल्मिक कराडसह विष्णू चाटे नाशिक जिल्ह्यात येऊन गेल्याचं समोर आलंय. दिंडोरीतील आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे मुक्कामाला होते असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी केलाय. दरम्यान वाल्मिक कराड येऊन गेल्याचं सीसीटीव्ही तपासातून समोर आल्याचं स्वामी समर्थ केंद्रानेही मान्य केलंय. पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड दिंडोरीत असल्याचं तृप्ती देसाईंनी म्हटलंय. तर वाल्मिक कराड सोळा डिसेंबरला आल्याचं पोलीस तपासात समोर आल्याचं आबासाहेब मोरेंनी म्हटलंय. वाल्मिक कराडचा केंद्रात दोन दिवस मुक्काम असल्याचं तृप्ती देसाईंनी म्हटलंय. तर दिंडोरीमध्ये केंद्रात मुक्कामाची सोय नाही असं आबासाहेब मोरे यांनी म्हटलंय. वाल्मिक कराड सोबत विष्णू चाटेही होता असं तृप्ती देसाईंनी म्हटलंय. तर दत्त जयंती सप्ताह असल्यानं कोण आलं हे आम्हाला माहीत नव्हतं असं आबासाहेब मोरे यांनी म्हटलंय. केंद्रात वाल्मिक कराडसह विष्णू चाटेला आश्रय देण्यात आल्याचा आरोप तृप्ती देसाईंनी केलाय. तर पोलिसांकडे सर्व रेकॉर्ड आहेत, त्यांना माहिती देण्यात आली असं प्रत्युत्तर आबासाहेब मोरे यांनी दिलंय.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत?
जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथे येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात C C T V footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठल्याही मुक्काम व्यवस्था आणि व्ही I P treatment याचा काही तसं कुठे त्याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेले नाही.
मकोका लागल्यानंतर वाल्मिक कराडचं आता थेट परदेशातही कनेक्शन असल्याचे धागेदोरे मिळत आहेत. वाल्मिक कराडकडून तीन मोबाईल जप्त करण्यात आलेत. यातील एक सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर असल्याचं समोर आलंय. त्यामुळे वाल्मिक कराडची अमेरिकेतही संपत्ती असल्याबाबतचा सीआयडीला संशय आहे.
आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका सतरा सतरा मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देत होता, वापरत असेल, तेही करत असेल. आका काय काय नाही करू शकत. आकाचा बाका पन्नास पन्नास लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका. ठराविक लोकांना म्हणतोय मी, लोकांना शब्द वापरतो, तुमचं तुम्ही समजून जा.
हे काही जे स्टेटमेंट चाललेले आहेत त्याची कारणं वेगवेगळी आहेत, परंतु याचा परिणाम जरी काही जरी बोललं तरी थोडा बहुत त्या युतीवर होतो. म्हणून या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांनीच या इतर नेत्यांना समज दिली पाहिजे किंवा त्यांना सांगितलं पाहिजे. दोघंही ज्येष्ठ नेते आहेत, ठीक आहे, dhananjay munde असेल किंवा आणखीन धस असतील, यांनी आता स्टेटमेंट देण्यापेक्षा त्या आरोपीला शिक्षा कशी होईल याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. थोडी नाराजी होणारच ना, इनडायरेक्टली ही सरकारची बदनामी होतेच आहे.
खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याच खंडणीतून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्याचा दावा एसआयटीनं केलाय. त्या संदर्भातील वाल्मिक कराडची रिमांड कॉपी पुढारी न्यूजच्या हाती लागली. वाल्मिक कराड संदर्भातील रिमांड कॉपीत काय? अवादा कंपनीच्या शिवाजी थोपटेंना वाल्मिक कराडनं अनेकदा ऑफिसला बोलावून दोन कोटीची खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास पवनचक्की प्रकल्पाचं काम बंद करण्याची धमकी. ऑक्टोबर महिन्यात सुदर्शन घुलेने आवादा कंपनीचे काम बंद पाडले होते. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं काम बंद करण्याची धमकी दिली. वाल्मिक कराडची डिमांड पूर्ण करा, सुदर्शन घुलेनं कंपनी अधिकाऱ्यांना धमकावलं. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांकडून आवादा कंपनीचे गार्ड शिवाजी थोपटेंना मारहाण. खंडणीला अडथळा ठरल्यानं santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या. हत्येच्या दिवशी वाल्मिक कराडसह इतर आरोपी फोनवरून संपर्कात, सीडीआर वरून स्पष्ट.
या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे. त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे. उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे. कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच. आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करतील.
ह्या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही, परंतु C I D, S I T हे सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी, कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत. जे न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी होणार आहे त्यांनी पण त्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन चौकशी ते करतील.
खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराड तपास यंत्रणांच्या नाकावर टिचून फिरत होता. सोळा डिसेंबरला तो नाशिकच्या दिंडोरीत असतानाही पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे सुरुवातीला वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न झाला का असा प्रश्न उपस्थित होतोय. पुण्याहून बालाजी पोद्दार, नाशिकहून किरण ताजनेसह उदय नागरगोजे, pudhari news, Beed.